जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुमची E-Pik पाहणी झाली का? झाली. मग त्यात काही अडचणी आल्या त्यामुळे तर तुमची नुकसान भरपाईचा निधी आला नाहीये का? आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा निधी मंजूर झाला आणि त्यांच्या खात्यावरती दिवाळीपूर्वी पडलेला आहे. आता त्यांच्या सर्व गोष्टी क्लिअर आहे, E-Pik पाहणी पण क्लिअर आहे, डीबीटीचं स्टेटस जे असतं ते पण क्लिअर आहे आणि त्यांचा फार्मर आयडी पण क्लिअर आहे. पण खूप सारे शेतकरी यांच्या E-Pik पाहणीमध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे त्यांना निधी भेटण्यास अड-, अडचणी येत आहे. तुमच्या E-Pik पाहणीच्या नोंदणी करण्यामध्ये काही प्रॉब्लेम आलाय का हे कसं तपासायचंय? आता गव्हर्नमेंटचं एक नवीन अपडेट आलंय, यामध्ये तुम्ही जी E-Pik पाहणी केली होती ती सक्सेसफुली गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती अपलोड झाली आहे की नाही झाली आहे हे तुम्ही चेक करू शकता आपल्या मोबाईलवरती. पूर्ण आढावा आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी दीपक, तुम्ही बघताय Maharashtrian Bhau युट्यूब चॅनल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, Maharashtra सरकार असो वा भारत सरकार, शेतकऱ्यांसाठी E-Pik पाहणी करणं बंधनकारक आहे असं Maharashtra सरकार आणि भारत सरकारने कंपल्सरी GR मध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आपण E-Pik पाहणी केली, सर्व शेतकऱ्यांनी E-Pik पाहणी केली, पण खूपशा शेतकऱ्यांच्या E-Pik पाहणीमध्ये प्रॉब्लेम आलेला आहे. आता त्याची स्थिती, त्याचा स्टेटस कसा तपासायचा आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर मित्रांनो, आपण E-Pik पाहणी का करतो? आपण खरीप हंगामामध्ये, रब्बी हंगामामध्ये ई पीक पाहणी करतो. त्याचं कारण आहे की आपल्या शेतामध्ये कोणतं पीक आहे याची स्थिती गव्हर्नमेंटला आपल्याला दाखवायची. कारण दुष्काळ पडतो, अतिवृष्टी येते, यामुळे शेती पिकांचं नुकसान होतं. याच्याच आधारावरती भारत सरकार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जारी करतं. आता E-Pik पाहणीची स्थिती आपल्याला कशी तपासायची मी तुम्हाला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला E-Pik पाहणीची स्थिती तपासण्यासाठी तुमच्या मोबाईलचा गुगल ब्राउझर ओपन करायचंय. ओपन केल्यानंतर सर्चवर जाऊन तुम्हाला सर्च करायचंय आपली चावडी, आपली चावडी असं सर्च करायचंय. सर्च केल्यानंतर तुम्हाला हे दिसू शकतं, पहिलीच वेबसाईट येईल. या वेबसाईटवरती क्लिक करायचंय, आपली चावडी सात बारा फेरल नोटीस स्टेटस. आता खाली यायचंय आणि इथं स्टेटसवर क्लिक करायचंय, आपली चावडी. आता बघू शकता म-, Maharashtra सरकारचं ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली आहे. आता ओपन झालेली आहे, तुम्ही इथं बघू शकता Maharashtra शासन महसूल विभाग आपली चावडी अशी वेबसाईट ओपन होईल. मी झूम करून दाखवतो तुम्हाला. इथं ऑफिशियल गव्हर्नमेंटच्या वेबसाईट वरती जायचंय तुम्हाला, Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईट वरती जायचंय. आणि इथं तुम्ही बघू शकता सात बारा मालमत्ता पत्रक, मोजणी नोटीस, स्वामित्व नोटिसेस आणि ह्या काही दिसतील. आता इथं नवीन अपडेट झालेलं आहे गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती, तुम्ही बघू शकता पीक पाहणी, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायची. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं जिल्हा ऑप्शन दिसेल, तर जिल्ह्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं तालुका दिसेल, तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा खाते नंबर इथं टाकायचा आहे. आता खाते नंबर मी टाकतो, हंगाम निवडायचा आहे.
तर आपला खरीप हंगाम आहे. खरीप हंगाम निवडल्यानंतर तुम्हाला इथं गाव निवडायचंय. गाव राहिलंय तर गाव निवडून घ्यायचंय तुम्हाला. गाव निवडल्यानंतर तुम्हाला इथं खाली दिसेल कॅप्चा, तर कॅप्चा टाकून घ्यायचंय. आणि कॅप्चा टाकल्यानंतर आपली चावडी पहा इथं क्लिक करायचंय. आता इथं बघू शकता गावातील खाता क्रमांक आठशे एकोणपन्नास साठी अद्याप पीक पाहणी झालेली नाही असा एरर येऊ शकतो. ज्यांची ही पीक पाहणी तुम्ही ऍपवरती केली पण ती पीक पाहणी झालेली नाही तेव्हा तुम्हाला असा मेसेज या पोर्टलवरती शो होईल, गावातील खाता क्रमांक आठशे एकोणपन्नास साठी अद्याप पीक पाहणी झालेली नाही. आता हे पीक पाहणी न झालेल्या शेतकऱ्यांचं स्टेटस दिसतंय, पण ज्यांचं झालंय म्हणजे ज्यांचं सक्सेसफुली E-Pik पाहणी अप्रूव्ह झाली, मित्रांनो ज्यांची E-Pik पाहणी सक्सेसफुली अपलोड गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती झाली ते चेक करण्यासाठी सेम प्रोसेस करायची. तुम्हाला परत पीक पाहणीवर क्लिक करायचंय, जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला इथं खाली जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला गाव निवडायचंय. प्रत्येक गावाचं ऑप्शन इथे दिसेल तुम्हाला. गाव निवडल्यानंतर खाते क्रमांक टाकायचा आहे. खाते क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला इथं हंगाम टाकायचा आहे, खरीप निवडायचंय. वर्ष ऑटोमॅटिकली इथं टाकलेलं असतं आणि इथं कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा टाकायचा आहे एकोणचाळीस नऊशे आणि आपली चावडी पहा याच्यावरती क्लिक करायचंय. कॅप्चा चुकीचं दाखवते, परत रिफ्रेश करून कॅप्चा टाकायचंय. आता इथं कॅप्चा टाकल्यानंतर आपली चावडी पहा याच्यावर क्लिक करायचंय, तर दिसेल. हे बघू शकता, झूम करून दाखवतो मी तुम्हाला. इथं तुम्हाला ज्या खाते क्रमांकाचा सात बारा इथं स्टेटस तुम्हाला दिसतंय, यांची पीक पाहणी सक्सेसफुली गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती अपलोड झालेली. हे बघू शकता, गावाचं नाव येईल, खाते क्रमांक येईल, गट नंबर येईल, पीक येईल, किती हेक्टर आहे, काय आहे ते सर्व येईल. आणि ज्यांचं ह्या पोर्टलवरती स्टेटस अपडेटेड दाखवेल त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाहीये. सरकारी स्कीमचा म्हणजे जे जे nuksan bharpai आहे, पीक विमा आहे, याचा निधी मिळण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. जो सर्वे झालेला आहे त्यानुसार हे बघू शकता तुम्ही इथं अपलोड झालेली ही माहिती. या प्रकारे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचं पीक पाहणी स्टेटस चेक करू शकता आपल्या मोबाईलवरती घर बसल्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.